आजचा दिवस अभिनंदनाचा नाही, अभिवादनाचा आहे. आजचा दिवस समाधानाचा नाही, स्वाभिमानाचा आहे. कारण आज आपण एका राजाच्या जन्माची जयंती साजरी करत नसून राजा घडविणाऱ्या महाशक्तीची जयंती साजरी करतोय आणि ती शक्ती म्हणजे राजमाता जिजाऊ साहेब भोसले. सन्माननीय विचारमंच, आदरणीय मान्यवर आणि इतिहास जिवंत ठेवणाऱ्या माझ्या बंधू भगिनींनो, आजचा दिवस केवळ जयंतीचा नाही, आजचा दिवस विचारांच्या पुनर्जन्माचा आहे. कारण आज आपण स्मरण करतोय त्या आईचं जिच्या विचारांनी तलवारीला दिशा दिली आणि या भारताला स्वराज्याची उषा दिली. इतिहासाच्या वळणावर अनेक माता झाल्या असतील, परंतु इतिहासाला वळण देणारी माता आज जन्मली होती. इतिहासात अनेक पराक्रमी राजे झाले असतील, परंतु पराक्रमासोबतच नैतिकतेचा जाणता राजा जिजाऊंनी निर्माण केला. त्यांनी बाल शिवबाला शिकवलं, तलवार चालवणं सोपं आहे, परंतु न्यायासाठी ताठ राहणारी मान घडवणं कठीण आहे. गुलाम होणं सोपं आहे, पण पराभव अटळ असला तरी स्वराज्यासाठी लढत राहणं कठीण आहे. हा असा स्वाभिमान या मातेने महाराष्ट्राच्या मातीत पेरला, जो गेली 350 वर्ष या मातीतील नरवीरांच्या रक्तातून धगधगतो आहे. स्वराज्य, स्वधर्म आणि स्वाभिमान या प्रेरणेने हा महाराष्ट्र आजपर्यंत आपलं वेगळं अस्तित्व राखून आहे, ते माँसाहेब जिजाऊंच्या संस्कारांमुळेच. ज्या काळात स्त्रीला समाजात दुर्बल म्हटलं जात होतं, त्या काळात स्त्री दुर्बल नसते, ती दुर्लक्षित असते, ही गोष्ट जिजाऊंनी आपल्या कर्तृत्वातून सिद्ध करून दाखविली. पुत्र युद्धात असताना मागे उभे असलेली जिजाऊ केवळ आई नव्हती, ती स्वराज्याची ढाल होती. राजा चुकला तर दुरुस्त करणारी, थकला तर धीर देणारी आणि भरकटला तर मार्ग दाखविणारी गुरु होती. 18 पगड जातीतील मावळ्यांना एकत्र घेऊन अशक्य वाटणारं स्वराज्याचं स्वप्न या माऊलीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात रुजवलं. सोन्याच्या नांगराने जमीन नांगरून शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस आणण्याचं स्वप्न माँसाहेब जिजाऊंनी पाहिलं. परंतु जातीपातीचं राजकारण करणारा आजचा समाज आणि दुर्बळ परिस्थितीत जगणारा आजचा शेतकरी पाहून माँसाहेब जिजाऊंना काय वाटत असेल? आज आपण स्वतंत्र झालो आहोत, स्वराज्यात जगतो आहोत, परंतु स्वतःला एक प्रश्न विचारावासा वाटतो, आपल्या आतला स्वाभिमान जिवंत आहे का? आज जिजाऊ असत्या तर त्यांनी विचारलं असतं, तुम्ही सुशिक्षित आहात, पण अन्यायाविरुद्ध कधी उभे राहता काय? तुम्ही आपल्या देशासाठी, आपल्या भाषेसाठी, आपल्या माणसांसाठी उभे राहता काय?
मित्रांनो, आज गरज नव्या तलवारीची नाही तर जिजाऊंच्या नव्या विचारांची आहे. कारण जिथे संस्कार जिवंत असतात तिथे शिवबा पुन्हा जन्माला येतो. आज या राजमातेच्या जयंतीनिमित्त संकल्प करूयात, सत्याच्या बाजूने उभे राहूयात, स्वाभिमान आणि स्वधर्म जपूयात. कारण जिजाऊंच्या विचारांवर चालणारा समाज पराभूत होत नाही, कधीच पराभूत होत नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.